नमस्कार मित्रांनो, मी Ravi Gabhale, आपल्या व्हिडिओमध्ये यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना आज काळे खेकडे पकडायला जाणार आहे, चिंबोरे खेकडे. तर आपण आहे ना अक्षनाच्या घराकडे आलोय. तो इकडं आलाय, याच्या कोणीच नाही, एकटाच आलाय. तर बघू आपल्याला किती खेकडे भेटतात. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आपण पोचलोय मित्रांनो आता इथं. इथून सुरुवात करायची आपल्याला. इथं पुढं जायचे, थोडा सुरुवात करायची. मला नाही एवढ्या पकडता येते, तर अक्षनानाच पकडील. मी व्हिडिओ बनवतो कारण मला एवढ्या पकडता येते नाही ना रे. हा, इथून चिखल विक्कल आहे मग खरं रे. इथं डवऱ्यात बघ ना, आहे का? हळू चल बघत, नाहीतर वरूनच बघ. नाही सर, इथं वाटतंय इथं अडचण पण नाही रे, लय गावात आहे. चल तिकडे विहिरीकडे जाऊ. विहिरीत माहिती ना किती असते आता. साईज कसली ती? ए, केवढी साईज आहे!
खतरनाक आहे.
आई शप्पात साईज मित्रांनो, साईज आहे. पहिलीच खेकडे भेटले पण डायरेक्ट जबरदस्त साईज भेटले.
जबरदस्त आहे ना?
कसली आहे मादी आहे पण लय टाईट आहे बरं. आई शप्पथ.
अचानक आहे ती.
अचानक भेटली मित्रांनो, पहिलीच खेकडे भेटले पण लय जबरदस्त साईज आहे. एकच नंबर हा.
अरे.
कस काय पाहिली? मी नव्हती पाहिली.
अचानक दिसली ती.
कसली साईज आहे राव! एकच नंबर साईज मित्रांनो भेटली आपल्याला. पहिलीच खेकड आहे आणि एकच नंबर साईज, मे साईजच भेटली हा.
चला, बोनी झाली.
बोनी तर झाली आता आपली. बघू अजून पुढं. हे अडचण कसली आहे रे? हे काय आहे? कसा बसलाय, कसा डोका काढलाय बघा मित्रांनो. बघ गेला भाता जात रे लगेच इथून.
हे पाणी रे इकडे.
काय रे?
आहे रे थोडी बारीक कसं आहे?
मग मापात आहे रे आता. असेच खेकडे ना रे.
हा, आता सगळ्या शेलका माल पकडून नेला रे.
मस्त साईज आहे मित्रांनो. पकडून नेला रे मोठ्याल्या खेकडे. मस्त साईज भेटले मित्रांनो आपल्याला अजून एक. अजून बघू इथं पुढं. इथं बांधतून बघ बरं का, बांधत असतात माहिती आहे ना.
नुसतं तिकडे जाईल, तिकडे बेडका.
हे अरे काय आहे?
जाईल तिकडे बेडका.
बेडकाचाच नसते रे. मागच्या वेळेस इथं कुठेतरी भेटले माहिती आहे ना आपल्याला. ओके.
इथं खेकडे.
खेकडे पकड. मोठे भारी साईज आहे रे.
एक नंबर आहे रे.
बारीक पण नाही, लय मोठी पण नाही, मापात आहे, मीडियम आहे.
हा, मीडियम आहे बरोबर. ते पण या गावात हल्ला म्हणून नाही तर.
गवत हल्ला म्हणून दिसली रे.
हा.
अरे मित्रांनो, आजच आम्ही आलोय, नाही तर रोज आहे ना, रोज म्हणजे रोज माणसं असतात काय, रोज कोणी ना, राजून ते तर रोज असतात.
हम्म.
अरे तू तिकडे गेला ना, इथून रोज भेटले असं राजून ते दिसाडे नाही त्याचा.
हा. ते बरोबर इकडे आलती चुकार माकडे म्हणून.
मस्त भेटले हा ना आपल्याला दोन तीन इथं.
हम्म.
तिकडं ती लय मोठी भेटली तरी ये रे, आपल्याला तिकडे भेटल्या नाही,
हा.
नाही तर मग भरपूर झाले असत्या
अरे बरेच अरे सारखे लोकच रे असून असून किती असणार खेकडी.
सारखे लोक. हा मग
हा.
मित्रांनो इथे पण आहे, पकड. अरे धरले का?
लय वेळात आलं घातलं.
पण धरले का?
हा मग.
इथं माग हा भारी साईज आहे रे, इथं माग लय बारीक होते रे, भारी साईज भेटले.
आपल्याला तिकडे भेटले ना एवढी.
का चल पकड. हा भेटले का?
हम्म.
कशी गावातून काढीत आहे गडी ना. मस्त साईज भेटले मित्रांनो आपल्याला, भारी भेटले ना इकडे आपल्याला.
हा मग तरी आपण ते खालून ना
तर खालून नाही आलो मित्रांनो, आम्ही अर्ध्या रस्त्यातूनच म्हणजे नाही का वर आलोय, खाली झुरीला नाही गेलो मी.
तिकडे गेलो असं तर मग काय अजून
अजून लय आणले असते रे मग. मग खाली कसा रे दोघंच होतो, नको म्हणला.
त्याला एक दोन दोघं जोडी काय तरी.
झुरीला मित्रांनो गेलो ना, एखान अजून एक तरी लागत होता मित्रांनो आमच्यासोबत, मग गेलो असतो. दोघांले भेव वाटतंय, घाबरतोय आम्ही,
गावात आहे रे, इकडे वाघाची भीती आहे.
वाघाची भीती आहे रे त्याच्यात, त्याच्यामुळं नको वाटत आहे. पकड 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 पकड.
अरे लय मोठी होती रे.
हेट राव, लय मोठी होती रे हे.
गेली रे.
हेट जरा इथं लय मोठी खेकड होती, पण नाही ती गेली लगेच. शेडू का खेकडे लय रे. हा
हा ना. मोठी होती रे चांगली.
गेली लगेच. हे काय आहे?
त्याच्यामध्ये इटात रे इटा.
विटा घरात पाडलेल्या
हा, इटा भेटल्या.
हाय काय रे?
बारीक आहे.
पकड.
नाही म्हणण्यासारखं आहे.
हाय बरे साईज भारी. इथं पुढं कुठेतरी सांद आहे, तिथं बघ बरं.
हम्म.
हो का मित्रांनो, हे आमची वाड आहे. हो का इकडून घरात आहे.
ते भातामुळे समजून नाही तरी खेकडे.
हा बघा, ही आमची विहीर आहे मित्रांनो. मासे बघा केवढले का ते केवढलेत ना.
इकडं हे, इकडे.
हे बघ, हे केवढलेत बघ ना.
हम्म. हम्म. हे हे
हे बघ, हे बघा मित्रांनो, इकडून पण आता हे बघा.
इकडे बी अडका जाऊ.
<laughs> बेडका. चला मित्रांनो, आपल्याला लास्टचं एवढं इथं बघायचे, जायचे आपल्याला घरी. आता टाइम भरपूर झाला आहे ना.
हम्म. दोघंच आहेत ना?
हां.
तिथे होती ना?
हा, तिथं बघ, तिथे मुळ्यात तिथून बघू जाऊ मित्रांनो. लास्टच आहे. आहे बघ.
गेंडी
यायला म्हणल्या चिंबोरे.
एवढी बघ ना ती गेंडी.
हा मग बघा मित्रांनो, इथून बघ, इथं वर बघ बरं. इकडं नाही रे, तिथंच वर, तिथं आत आहे.
हाय हाय हाय. हाय हाय.
कुठे?
काय ते बघ.
मस्त आहे भले. बघा मित्रांनो, लास्टचे खेकडे भेटले आपल्याला. लास्टचीच म्हणायचे ना, आता जायचे मला.
आता जायचं संपलं, स्टॉपच संपलं.
स्टॉप संपलाय मित्रांनो आपला. इथं बघू आपण, इथं बघ बरं आत.
इथं का?
इथं आत, इथं इथं लय मोठे खेकडे आहेत रे, अजून नाही निघाले.
Bye bye.
तर मित्रांनो, आपले खेकडे झालेत पकडून. तर आपण आता ना घरी चाललोय. तर आपल्याला अक्षणाच्या घराकडे जायचे. तर तुम्हाला ना आपण घरी जाऊ, तुम्हाला दाखवतो वतून आपल्याला किती खेकडे भेटलेत. आपल्याला भरपूर खेकडे भेटले असतील हा नाही?
हा, सात आठ भेटले ना, तरी आपण अर्ध्या रस्त्यातूनच आलो ना.
पण अर्ध्या रस्त्यातूनच आलोय मित्रांनो आम्ही.
खाली गेलो असतो तर मग लय भेटले असते.
लय भेटले असते रे.
हा.
मित्रांनो, अशा खेकड्या पकडायला ना लय मजा येते.
पण आपण दोघंच होतो, त्याच्यामुळे भीती वाटत रे.
रात्रीची आम्ही दोघंच होतो, त्यामुळे ना भीती वाटते जरा.
आणि इकडे कशी वाघाची भीती.
वाघाची भीती ना त्यामुळं.
हा.
तर चला, तुम्हाला दाखवतो घरी जाऊन किती खेकडे भेटले. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय घरात. तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले. तर आपल्याकडून दोन तीन गेले आता रे हा नाही?
हम्म.
भरपूर भेटले मित्रांनो. हे बघा, एवढे भेटले आपल्याला खेकडे.
ही बघ ना साईज.
कसली साईज आहे राव. हा.
मस्त मोठे एक आहे.
मोठे मोठे भेटले हा ना.
हम्म.
एकच नंबर साईज आहे मित्रांनो. हे बघा, इथे सगळ्यात मोठे भेटले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.